आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे यांचा असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश. मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे यांचा Shivsena प्रवेशामुळे राज ठाकरे यांच्या मनसे पक्षात राजकीय भूकंप. सहकारी कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे विधान. इंजिनाची साथ सोडत मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे यांनी Shivsena प्रमुख उद्धव ठाकरे यांसह सेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवबंधन हातात बांधले. दादर येथील Shivsena भवन येथे केला शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. शिरूर लोकसभेसाठी शिवसेनेला आमदार शरददादा सोनवणे यांच्या रूपाने स्टार प्रचारक भेटला. आढळराव पाटील यांची राजकीय खेळी यशस्वी झाल्याची शिरूर लोकसभेत चर्चा. शिवसेनेचा मनसेवर राजकीय surgical strike. Bureau chief Ashok Korde, Shivner Prime, Mumbai.